नमस्कार सद्या आम्ही आसा सावड्या पंचायत एक सावड्या तिस्कार आम्ही उभे असा आणि तुम्ही जाणार असले फाटी आम्ही एक विषय दाखेलो एक पात्या दीस सा सा, ते दीस पहिले दी एक विषय दाखल या जे टिस्कार जो मेन खामो असा मधी जो मास्क जो खामो असा त्याचे तुम्ही पहिला सध्या तरी दोन लाईटी घेतला म्हणजे जाता कारण दोन लाईटी जो असा आता सध्या बाकीचे जे साईडीन लाईटी आेटल खबर ना पण विषय आम्ही जे दाखयलो त्या वेळाचेर आमच्या वांगडा रिपोर्टर कोण कोण असले हे पहिली सांगपाची गरज आहे कारण प्रत्येक मनशाचे जे एफट्स आसा हे आम्ही कारण एक मनशान ते घेतले म्हणून ना पयल्यान पहिली म्हणजे दामोदर शिरोडकर कुळ्यांचं भुरगो असा सावड्ड्या तिस्कार येऊन त्याने ही जी बातमी दाखोवपाक म्हाज्या वांगडा तोही बीन असा त्याच्या उपरांत एकनाथ खेडेकर असा तोय बी कुळ्यांचं आणि गौरेश सतरकर गौरेश सतरकर जो होय बी वांगडा एक पैकी काम करता आनी आमी तालमेल जो असा अजूनही बरो असा कारण आम्ही एकमेका एकमेकाकडे राहून ही कामं जी आतात आणि तुम्ही माझ्या फाटल्या पयात आता सध्या तिस्का वेल्यान जर आम्ही पहिला तेना हांगसर एक अंधकार असताल आणि जी आता तुम्हाला लाईटी दिसत हयटी जो शॉपांची ह्यो धा मेरेन लास्ट आसता धाचे उपरांत ह्यो लायटी बंद केल्या उपरांत हर एकदम काळोख आसतालो आणि आता जे तुम्ही पयता वेळ हो दोन लायटी पेटल्या आणि बाजारात वचपाची सध्या तरी लाईट जी आता रस्तो जो आसा हो तरी क्लियर दिसता सो वांगडा त्या दि आम्ही हांगसरल्यान न्यूज दाखलो ते संकेत भंडारी आणि गौतम भंडारी त्या दिसा आमच्या वांगडा असले आयज आमच्या वांगडा आता संकेत बाब संकेत बाब संकेत बाब आज आमच्या वगडा असा तेजोय व्हिव्ह आयकोया संकेत बाब ज्या दिसा आम्ही आणि निव्ज उपरांत ह्यो घडामोडी सुरू आणि सध्या दोन लायटींनी जीव सध्या घेतलो म्हणपाक शकता आम्ही कशे पळता तुम्ही असं म्हणल्यार सध्या तरी दोन तरी लायटी पेटलेल्या आसा बरी गजाल पूण बाकीचे हांकां केन्ना जीव येता तर पोया सध्या हेवटेन केपे वच रोड दिसता सद्या फोड्या आनी आमचो मोले वचपाचो रोड मातसो दिसपाचो उरला आतां तो पळोवया म्हाका दिसता तेंचो कित तरी टॅक्निकल किती तरी कित तरी जाला असं मे बी कितें आयज सुद्दां हांवें दनपार पळयल्लें की तो काम चालू असलेले मे बी आम्ही वेट करू आता की सगळ्या गजाल्यो जप्प करून एक मिनटात जाना पण बरी गजाल एक दिसता की खंचे एक न्यूज येयलो आणि तेजे जेव्हा दखल घेतात खंयचे डिपार्टमेंट त्यांना एक बरे दिसता की जं खरी ॲक्टिव्ह असा तरी म्हणून समकेच निधो ना असे दिसता पण एकच आहे हे असे दिसता की एकूच ॲडव्हाज करीन दिसता या डिपार्टमेंटांना जं लोकल पंचायत जावं जो एम एल ए असा की बारीक बारीक जी कामं आय ह्यां तुम्ही हे दिवप प्रायोरिटी दिवप आणि कामं करून घेऊक कि्याक ही परत परत जर लोकल्स जर परत हे तुमचे नजरेन हाडप लागले जे आणि त्या कि्या तुमचे कामच कि ते हे ते का काम करून घेवचे की हे वेगळे तुमच्या लोकांनी सांगाची गरज ना पण तरी असताना हा पशी करता की आम्ही एक येणाऱ्या फाल्या फाले न पर म्हण हितकार माते समजे उज्वाड जातो तितकार आणि अशें करून जे इलेक्ट्रिसिटी मातशें धन्यवाद म्हणटा की तुम्ही इनिशिएटीव घेऊन काम सुरुवात केले आता संगीत बाब आणि जे आता आमचे ह्या बारीक बारीक कामाकडे लक्ष घालतात जे रिपोर्टर आसा आमचे एक दामोदर शिरोडकर एक एकनाथ खेडेकर जालो गौरीश सतरकर जालो आम्ही जाले ह्या जेन्ना आम्ही विषय दाखयतात एक, दा दा एक सामान्य बारीक लोकांक फायदो जाता ह्या विशया वयल्यान तुम्ही किंवा म्हणता याच्या ऑफकोर्स ऑफकोर्स जाता मेन पण आम्ही जे म्हणता जे मिडिया जी ही सदांच इम्पॉर्टंट रोल हे करता जे पारिक -पारिक जे बारीक बारीक इशू असतात हे लोकांमध्ये हाडपा आज हे सोशल मिडियाचे लोक सगळे असतात आणि हे इशू पळतात जेव्हा आपल्या मतदारसंघात किती जाता आपल्या गोयांजाल कळतात सगळ्यांना तुम्हाला देव बरे करू म्हणता चडान चड किंवा तुमचा जो सपोर्ट मेळा ह्या आमचे जे हे जी डेव्हलप करपाक जाऊ ही त्यांच्या ऑथॉरिटीच्या नदरेन हाडपास तुमचं एक मोलाच वाटा असा तुमचे हा सगळ्यांचे तुम देव बरे करू म्हणतात तुम्ही असेच करीत रात सगळ्यांचे रिपोर्टींग करात बरे दाखयात वाईट जे किती घडतात तेही जाय हे सगळे एक तुम्ही कोणाक हे करनासतना एक तुम्ही बरेपेन रिपोर्टींग करचं असंही मागतात तुमचे द्यव देव कर थँक्यू